मास्क घालून तरी कोणी सोनाराच्या दुकानात एंट्री करतं म्हणजे काहीतरी हे आहे तोपर्यंत माझ्या डोक्यात आल्या तोपर्यंत त्यांनी बंदूक त्यांच्यावर रोखली बंदूक रोखली आणि म्हणे तुम्ही बिलकुल चोखू भरायचं बिलकुल होती मी पण दुकानात होती मग त्याच्यातनं एक आलं एक आलं आणि मला वाटलं कस्टमर वगैरे वा असतील म्हणून मी बघितलं मास्क बांधलेलं होतं लक्षात आलं मास्क घालून कधी कोणी सोनाराच्या दुकानात एंट्री करतं म्हणजे काहीतरी हे आहे तोपर्यंत तो माझ्या डोक्यात आलं तोपर्यंत त्याने बंदूक त्यांच्यावर रोखली बंदूक रोखली आणि म्हणे तुम्ही बिलकुल चोखू भरायचं बिलकुल कुठेच हालचाल करायची नाही बाहेर बघ बघायचं पण नाही कोणाला बोलवायचं पण नाही दावायचे पण नाही म्हणे असं त्यांनी म्हटलं यांना एका ठिकाणी बसवलं एका ठिकाणी बसवलं आणि म्हणे तुम्ही काहीच करायचं नाही आणि एकजण मध्ये गेलं जेवढं पण सामान होतं ना दुकानातलं सर्व त्यांनी काढून घेऊन गेलं तुमचं नाव काय मनीषा गोडके साधारण किती लाखांचा ऐवज नेलाय तीनशे ग्रॅम कधी तीनशे तीनशे एक वाजून पंचेचाळीस पन्नास मिनिटाचा टायमिंग होता दुपारचा तेव्हा अचानक ना एक जण त्याने पिस्तूल काढली त्याच्या पाठीमागे लगेच दुसरा आला श्रीखंडाच्या तंत्रावर आणि मग त्याने एकाने पिस्तूल काढली आणि माझ्या अंगावर रोखली आणि दुसरा जो आला तो मध्ये लगेच काउंटरच्या मध्ये आला आणि त्याने सगळे ट्रेनचा माल काढायला सुरुवात केली त्याने ट्रेचा माल वणीत भरत होता तो आणि दुसऱ्याने मला पिस्तूल रोखून बसून एका तुम्हाला काही मारहाण वगैरे केली का त्यांनी मारहाण वगैरे काहीच नाही केली फक्त तो पिस्तूल झोपून जातो माझ्यावर दुसरा जण काही काढतून आज नाशिक शहरातील अंबडप्रोश हद्दीतील महालक्ष्मी नगर येथील श्री ज्वेलर्स या दुकानात दोन इसमांनी हातात पिस्तूल घेऊन प्रवेश केला आणि धाक दाखवून त्यांनी दुकानातील शो असलेलं म्हणजे आता दुकानात असलेलं जवळपास वीस पंचवीस तोळे सोनं घेऊन पसार झाले मोटरसायकल एक पन्नास मीटर लांब लावलेली होती तर टोटल एक जण तिथे थांबला दोघंजणं दुकानात आले त्यांनी धाक दाखवून वीस पंचवीस तोळे सोनं घेऊन पळून गेलेत सदरबाबत गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे तपासकामी क्राईमची त्याचबरोबर पोलीस स्टेशनची टीम तपाससाठी रवाना करण्यात आलेल्या आहेत तर त्यांनी काय रेती केली होती का पहिले काय तर समोर आलाय ते सी सी फुटेजेसवरून तसं वाटतंय कारण घटनेच्या आधीच्या याच्यावरून ते रेकी केलेली आहे असं दिसतंय बुलेट गाडीवर एक, एक आले होते तर एक बाईक आहे या आयडेंटिफाय झालेली नाही आहे एका मोटरसायकल तीन जणां दिसत आहेत एका पोट्याच्यामध्ये